रामकृष्ण हरी. आपण बघत आहात सध्या हे गायन चालू असताना सुद्धा पाऊस चालू आहे आणि संपूर्ण वारकरी जे आहे ते अशा पावसात बसलेले आहेत आणि बरेचसे वारकरी जात आहेत. बऱ्याचशा वारकऱ्याच्या अंगावर अ, काही घोंगटा आहे आणि पाऊस लागू नये म्हणून त्यांनी काळजी घेतलेली आहे, परंतु ते अशा पावसात सुद्धा मार्गस्थ होत आहेत.
आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहोत, अंबाजोगाई शहरामधून. रामचंद्र प्रसारक दिंडीचं नाव आहे आणि गेली अठरा वर्षे आम्ही दिंडी चालत करतो आणि विशेषतः म्हणजे आनंद आहे दिंडीमध्ये, सुख समाधान आहे. स- प्रपंचातही समाधानी लोक आहेत दिंडीमध्ये येणारे आणि परमार्थातही समाधानी आहेत. सर्व जे वारकरी जो निघतो, पिशवी ज्यावेळेस उचलतो त्यावेळेस एक माऊलीचा एक उत्साह असतो आणि त्याच्या मनामध्ये एकच इच्छा असते की माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी पांडुरंगी मन रंगले, एवढंच त्याच्या मनामध्ये ध्यास असतो. त्याला शरीराची आणि कोणत्याही दुःख होत असेल त्याची तमा न बाळगता तो र- दिनरजनी हा प्रवास करत असतो आणि त्याचा तो फार एक वेगळा आनंद असतो. तो जीवनात त्या दुःखाकडं शरीराला तो किंमत देत नाही. शरीराला जे कष्ट होतात, जे हो- शरीर हे क- कष्टदायक आहेच जरी आपण नाही म्हणलं तरी तरी पण त्याच्यावर मात करून जो आनंद नावाची गोष्ट आहे ती आनंद नावाची गोष्ट त्या दुःखावर मात करते आणि तो प्रवास चाल वारकरी चालत असतात. एकच त्यांची भावना असते की आपण अ, शरीरानं चालत नाहीत, शरीरानं फक्त चालतो, पण जी ताकद असते चालण्याची ते मन देत असतं. मनाची अशी अवस्था झालेली असते की आपण सहज जाऊ शकतो आणि त्या ताकदीवरतीच हा समाज वयोवृद्ध जरी असला तरी त्यांच्याकडं अनुभवाचा साठा असतो, ज्ञानाचा साठा असतो आणि त्याच विषयानं त्या अनुषंगानं ते पावलं एक एक टाकत असतात. माऊली पाऊल त्यांचा उचलत असतो, ते उचलत नाहीत, पण माऊलींचं जे बल आहे त्यांच्याकडं किंवा मी माऊलीचा वारकरी आहे, निश्चय आहे माझ्याकडं आणि निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, या अनुषंगाने हे लोक चालतात.
बरं, आता शहरी भागामध्ये पाहिलं असेल की अ, काही लोकांचं पोट जास्त झालेलं आहे, पोट कमी करण्यासाठी म्हणा, आजार म्हणा, त्याच्यासाठी पळतात. पण खेड्यातले जे लोक वारकरी इथे येतो, काही दिवस चालतो आणि वर्षभर त्याला कुठलाच व्याधी शिवत नाही आणि ना कुठला आजार शिवतो. काय सांगायला, म्हणजे ही ताकद, ही ऊर्जा इथून घेऊन जे लोक जातात,
हे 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 काय होत असतं की ज्यावेळेस ही पूर्ण एक्सरसाइज शरीराची तुमच्या भाषेत सांगायचं ठरलं तर ती पूर्ण होते. आणि आता तुम्ही आलात आणि आमचा घाम शांत झालेल्या अवस्थेत आलात, नसता आम्ही घामानं सर्व लथपथलेली माणसं तुम्हाला दिसतात, सर्वांच्या अंगातून पाण्याचे लोंढे वाहत असतात. मग सगळं जे आमचं स सालभर साचलेलं आहे, म्हणजे वर्षभर जे साचलेलं आहे ते सर्व निघून जातो आणि एक रिप्लाय म्हणतो आपण म- गाडीची सर्व्हिस, तशी सर्व्हिस होते आमची आणि त्या सर्व्हिसमुळे सालभर आम्हाला म्हणजे वर्षभर काही होत नाही.
म्हणजे थोडक्यात ही वारी एक प्रकारची सर्व्हिस आहे.
सर्व्हिस सर्व्हिस सर्व्हिसिंग आहे मानसिक, काही होणार नाही.
हा, त्यानंतर वर्षभर तुम्हाला काही होणार नाही, माऊलीच्या कृपेने काही होणार नाही.
हो, काही होणार नाही. कारण का ज्याचं ज्याचं जे मनोगत आहे त्याला मनोगत व्यक्त करण्यासाठी एक खुलं स्टेज आहे म्हणा ना. मग ज्याला जे आवडतं, कुणाला गवळण येत असते ती गवळण म्हणून जातो, कुणाला हरिपाठ येतो हरिपाठ म्हणून जातो, कुणाला एखादा सुंदर अभंग म्हणता येत असतो तो अभंग त्याचं जे काही मनातलं मनोगत आहे तो या ठिकाणी व्यक्त करतो. खुलं व्यासपीठ असणार सर्वांसाठी हे आहे. मला गवळण सुंदरपैकी ऐकायला भेटल. शेवट तो भला माझा बहुगोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रुखमाईच्या वरा, या उद्देशानं ते येत असतात. आणि एवढंच बोल त्यांच्याकडे. आता ती आमची तुळस पहा तुम्ही, तुळस कुठे आहे आमची? तेव्हा ती तुळस आहे, तुम्ही पुन्हा घ्या. ज्यावेळेस ही तुळस आता किती दिवसांना लावलेली असेल त्यावेळेस एवढी तेजवान होते. तर एक चार महिन्यापासून दोन महिन्यापासून ही तयारी सुरुवात असते मनाची, शरीराची आणि बाकी सर्व गोष्टीची, म्हणून ही वारकरी चालू शकतात. एका दिवसात उठले आणि वारीला चालायला लागले, चालू शकत नाहीत. निश्चयाचे बोलते अगोदर ती तेवढं तयार होतं, जशी तुळस तयार होते तसं माणसाचं मन तयार होतं, म्हणून चालू शकतात. एक दिवसात ह्या शरीरानं चालू शकणार नाहीत. आजारी पडले असते, दवाखाने लावावे लागले असते सगळे, कारण एवढा प्रवास झाला. पण मनानं त्रास होत नाही त्यांना, म्हणून हे टणटणीत आहेत, म्हणून खडान चालतात.
अ, गवळण ऐकूया आपण.
हो ठीक आहे, घ्या बाबा, बोला.
कोणाचं ऐकू नको ग आई, मजला मारू नको ग आई, कुणा
रामकृष्ण हरी.
कुठून आले दादा तुम्ही?
आम्ही अंबाजोगाईनं आलो देवा.
बर, कधीपासून वारी करताय?
आम्ही मला आज अठरा वर्ष होईल देवा.
अठरा वर्षापासून, म्हणजे नित्यनेमाने वारी सुरू आहे, वर्ष येतात.
हा हो. नित्य नाही म्हणून वर्षा यायचं वर्ष.
तुमचा हा जे आहे म्हणजे तुमचा गेटअप थोडासा वेगळा आहे बाकी वारकऱ्यापेक्षा. अं, डमरू आहे तुमच्याकडे, त्रिशूल आहे.
हा समजे.
अं, हा तर काय आहे वेगळं याचं, याच्या मागचं कारण काय आहे?
हे हे गण लावतो मी लोकायला.
बर बर, म्हणजे वारीमध्ये सेवा करता असं म्हणा.
हा हो. नाही चाचरू नका, भिवू नका.
नाही,
कोणाचं ऐकू नको ग आई, मजला मारू नको ग आई, कुणाचं ऐकू नको ग आई, मजला मारू नको ग.
काय सांगाल, कुठून आलात आपण?
मी आम्ही संस्थेमध्ये असतो. आम्ही ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चाळीस अनाथ मुलं शिकतो.
बर.
ज्यांना आई वडील नाही, ज्यांना आई आहे पण वडील नाही, बाप आहे पण आई नाही, आणि ज्यांना आई वडील दोन्ही आहे तर ग घरची कर गरिबीची परिस्थिती, त्यांना आमचे महाराज फुकट सांभाळतात, म्हणजे मोफत वारकरी शिक्षण संस्था आहे आमची.
हां हां ही स- अ, कुठं वारकरी संस्था आहे आणि ही वारकरी संस्था कोण चालवतं?
आ- सुनील महाराज यादव, संकेत महाराज यादव असे चार जण आहेत पा.
सुनील महाराज यादव,
आकाश महाराज गरगडे आणि अभिजित महाराज गुरव असे चार जण.
कुठेही वारकरी संस्था आहे?
फलटण मिरडे.
फलटण मिरडे, शिखर शिंगणापूर रोड नाही का?
खरंच अभिमान वाटेल अशी गोष्ट आहे की ज्या मुलांना आई वडील नाही आहेत, वडील नाही आहेत किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशा मुलांसाठी काही अ, जे लोक आहेत, आजकाल आपण म्हणतो की शिक्षणाचा बाजार झालेला आहे आणि बऱ्याचशा लोकांचा जो हेतू असतो तो फक्त पैसा कमवणं असतो. आज आपल्यासोबत जे काही छोटे व- वारकरी आपल्या अ, आपण ज्यांच्याशी संवाद साधत आहोत त्यांना बोलल्यावर असं लक्षात येतं की खरंच अ, ते ज्या शिक्षण संस्थेत अ, सहभागी आहेत त्यांचा जो हेतू आहे तो खरंच चांगला आहे आणि शिक्षण देणं हाच एक मूळ अ, उद्देश आहे. अ, तुम्ही कुठून आलेला? तुझं मूळ गाव काय?
माझं मूळ गाव जालना आहे.
ओके.
मी प्रॉपर जालन्यातलाच आहे.
बरं, आता ही शिक्षण संस्था खूप दूर आहे आणि तू जालन्याचा आहेस, तर तुला या शिक्षण संस्थेबद्दल कसं कळालं?
शिक्षण संस्थेबद्दल आमचे महाराज स- सतत दरवर्षी सिंदखेड राजाला कीर्तनाला यायचे. कीर्तनाला या कीर्तनाला आल्यावर माझी मम्मी त्यांच्यापाशी गेली. त्यांच्यापाशी गेल्यानंतर म माझ्या मम्मीने परिस्थिती सांगितली. परिस्थिती सांगितल्यावर महाराज म्हणले ते कुठं आहे, त्याला दिवाळीच्या नंतर पाठवून द्या. म्हणजे म- पै मी पहिले संस्थेत होतो परभणीच्या, मग तिथून मी दिवाळीच्या नंतर इथं आलो. इथं आल्यावर मग डायरेक्ट इकडं फलटणला आलो. महाराज महाराजाचा कॉन्टॅक्ट होता आमच्याकडं.
आता मला म्हणजे ऐकून खरंच चांगलं वाटलं आणि तू पण तुझ्या आयुष्यामध्ये मोठ्यापणी खूप वारकरी संप्रदायासाठी किंवा हा जो संप्रदाय आहे तो वाढण्यासाठी काहीतरी काम करावं. आपली जी तुझी मेहनत केलेली आहे, गाव सोडून तू इतक्या दूर एका संस्थेमध्ये आलेला आहे, चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन वारकरी संप्रदायाचा एक पाईक होण्याचा प्रयत्न तू जरूर करावा. आणि सध्या अ, आमच्या प्रेक्षकासाठी काय म्हणजे काय गवळण म्हणा, अभंग म्हणा, काय सांगू, अ, काय करायला आवडेल तुला?
मी तुम्हाला एक सुंदर अशी गवळण म्हणून दाखवतो.
ओके, धन्यवाद.
हम्म. यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काई ग. यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काई ग. ओ एका दिवशी ग केली याने कोडी, सारी गाये वासरी सोडी येली. एका दिवशी ग केली याने कोडी, सारी गाये वासरी सोडी येली. बर रस्त्यावरी लोकी हस्ती सारी, बर रस्त्यावरी लोकी हस्ती सारी. यशोदेचा कट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काई ग. यशोदेचा कट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काई ग. ओ एका दिवशी ग केली याने गंमत, माझ्या पलंगावर सोडिले मुंगूस, ओ एका दिवशी गा केली याने गंमत, माझ्या पलंगावर सोडिले मुंगूस. बर रस्त्यावरी लोकी हस्ती सारी, बर रस्त्यावरी लोकी हस्ती सारी, यशोदेचा कट्ट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काही ग. यशोदेचा कट्ट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काही ग. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. बर रस्त्यावरी लोकी हस्ती सारी, बर रस्त्यावरी लोकी हस्ती सारी, यशोदेचा कट्ट्याळ कानाबाई ग, कोड्या करीतो करावयाला काही ग, खोड्या करीतो करावयाला काही ग.
रामकृष्ण हरी. मराठी तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघत आहात सध्या हे वा- आपण वारीच्या वाटेवर आहात आणि वारीच्या वाटेवर बरेचसे वारकरी आपल्याला अ, बऱ्याच ठिकाणी विसावा घेताना आपल्याला दिसत आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आपल्या चॅनलच्या माध्यमातून चर्चाही करत आहोत. आपल्यासोबत काही वारकरी बांधव आहेत. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ताई, कुठून आला आहात आपण?
जोगला देवी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आपले अभंग, गवळणी, भारुड मनास वाटन ते इच्छा आहे म्हणायची.
तर वारीच्या वाटेवर तुम्ही नेहमी असं गायन करत जात असता समज गायन
हा, गायन करत जातो, हमेशा गायन करत जातो.
नेहमी गायन करत.
हा, नेहमी गायन करत जातो.
ठीक आहे ताई, आपल्यासाठी एक गायन करून दाखवणार आहेत.
पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदन, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना. पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदन, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना.
मोर मुकुट पितांबर शोभे काळ्या घोंगडीचा भार. मोर मुकुट पितांबर शोभे काळ्या घोंगडीचा भार. पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदन, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मन, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मन, नंदाचा नंदन त्यानं वेदिले मन. गोदने चारीत आनंद नाचत करी काला दही भात, गोदने चारीत आनंद नाचत करी काला दही भात. पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदन, नंदाचा नंदन त्यानं वेदविले मन, नंदाचा नंदन त्यानं वेदविले मन, नंदाचा नंदन त्यानं वेदिले मन. एका जनार्दन लढी बाळ बाळताना गोपाळाची खेळ खाना कुंजेबाना, एका जनार्दन लढी बाळ बाळताना गोपाळाची खेळ खाना कुंजेबाना. जनार्दन पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला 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 नंदाचा नंदन, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना, नंदाचा नंदन त्यानं वेदाविले मना, नंदाचा नंदन त्यानं वेदिले मना. नंदन याने वेदिले मना, नंदन वेदिले मना.